नमस्कार मित्रांनो, ALFAAZ TIMESमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आज आपण घेऊन आलेलो आहे एक धक्कादायक प्रकरण. रिक्षा चालकांना सहकारी बँकांतर्फे कोणत्या प्रकारे लुटलं जातं आणि यामध्ये एजंट आणि शोरूम यांचा काय सहभाग आहे, आपण जाणून घेऊया. एक अ, ज्येष्ठ रिक्षा चालक अ, रशीद बन्नेमिया शेख यांच्या रिक्षाच्या कर्ज प्रकरणाबाबत. नमस्कार, मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. मित्रांनो, आज आपल्यासमोर एक महाभयंकर प्रकार घेऊन आलेलो आहे. माझ्यासोबत आहेत अ, अब्दुल रशीद बन्नेमिया शेख, ज्यांचं वय आजच्या तारखेला अठ्ठ्याहत्तर वर्षे आहे. पाच वर्ष सॉरी दोन हजार सतरामध्ये यांनी एका अ, रिक्षाचं परमिट, ज्याला आपण रिप्लेस म्हणतो, ते रिप्लेस एका एजंटला, जो औंध येथे राहणारा आमीन शेख नावाचा एजंट आहे, त्याला पाच वर्ष वापरण्यासाठी दिलेला होता. त्याने टी व्ही एस शोरूमचे जे बजा टी व्ही एस शोरूमचे जे मालक आहेत किंवा तिथले जे अ, करता धरता आहेत फेरोज शाह म्हणून, त्या फेरोज शाहला फेरोज शाह यांनी रामराज्य बँक किंवा जय भवानी बँक किंवा अगोदर जय भवानी बँक, त्याच्यानंतर रामराज्य बँक यांचं कर्ज काढलं आणि अ, अभ्यास केला असता असं कळतंय की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार साठ वर्षावरील व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं कर्ज दिलं जात नाही. मग या प्रकरणामध्ये या ब-, अमीन शेख तसेच टी व्ही एस शोरूमचे जे फेरोज शाह व इतर जे लोक आहेत यांनी कोणते असे कागदपत्र आणि कोणतं साटालोटा किंवा संगनमत झालेलं आहे या सदर रामराज्य बँकेसोबत, आणि त्यांनी आज साडेचार लाखच्या आसपासची रक्कम यांच्या अंगावर देऊ असं म्हणजे नाही का आउटस्टँडिंग अमाऊंट टाकलेली आहे तुमच्या अंगावर. आणि या वयामध्ये अशा माणसाने हे करायचं काय, याबाबतची सखोल चौकशी त्यांचे नातेवाईक आहेत आपल्यासोबत सलीम मुल्ला साहेब, हे आपल्याला याबाबतची थोडीफार जी जाण माहिती आहे त्यांच्याकडे ती माहिती.
बोल.
मेरा नाम शेख अब्दुल रशीद बनेमिया है. मैंने उन्नीस सौ सत्रह में गाड़ी रिप्लेसमेंट दो हज़ार सत्रह में रिप्लेस में परमिट दिया उसको क्या, और वो एक दो बीच में एक जलील करके था, उसने मिला के मेरे को अमीन अमीन के यहाँ लेके गया और मेरे पास लेके बोला ऐसे ऐसा मोबदला देगा.
दो हजार सतरा
और मेरे को उस टाइम पे सख्त ज़रूरत थी, हमारे घर वाले बीमार थे करके मैंने उसको परमिट वापरने के लिए दिया पाँच साल के लिए. तो वो कुछ पहले तो गाड़ी कैश निकाला, फिर बाद में उसने मेरे पास से सही लिया, मेरे को कुछ मालूम ही नहीं कुछ बैंक का डॉक्यूमेंट क्या करा क्या नहीं क्या. तो वो अभी अभी कुछ मालूम पड़ा क्या, बोले तुम्हारे पे लोन है चार साढ़े चार लाख रुपए का लोन आ रहा रा, राम राज्य बैंक का
कौन से बैंक का?
हं.
लोन में मुझ पे आया. तो मेरे को गया तो उसके बाद तो बड़ा आड़वी टेढ़ी बात कर रहा हूँ मुझसे. कुछ दिन पहले मेरे को दो या लॉकडाउन के बाद में फ़ोन आने लगे बैंक के, तो पता चला कि बाबा इतना दिया, तो वो उसको बाद उसको बोलने का मैं क्या बाबा ये भर, तो बोले भरता भरता करके बोलने का. और अभी इतना फिर बाद में कुछ दिन बंद हो गया और फिर बाद में वो बैंक के लोग आके ऐसा बोले, और अभी चार लाख के ऊपर चला गया. अब मेरी तो कुछ हिम्मत भी नहीं और गुंजाइश भी नहीं इतना लोन भरने की. अब क्या कर सकता, मेरे को हाथ पाँव एकदम नहीं, गाड़ी कमज़ोर हुई है, दिखते नहीं आता, घर में बैठ कर हूँ मैं.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता की अमिन शेख नावाचा जो एजंट आहे, जो औंधमध्ये राहणार आहे, त्याचं दोन एकरच्या गोडाऊनमध्ये दीडशे ते दोनशे रिक्षा त्याने जप्त करून भंगार अवस्थेमध्ये ठेवलेल्या आहेत आणि तो व्हिडिओ पण आपण याच्यामध्ये बघत आहोत. तर कोणत्या प्रकारे हा अमीन, ते शोरूम आणि हे बँक कोणत्या प्रका-, प्रकारे फसवत आहेत हे आपण याच्यामध्ये बघू शकता.
बघू शकतो. मी यांची बँकेची माहिती व कर्जाची माहिती काढण्यासाठी रामराज्य बँकेत गेलो. त्यानंतर बँकेने काही मला पेपर दिलं. त्यावेळेस काही गोष्टी माझ्या निदर्शनात आल्या की बाबा ह्या गाडीवरती जय भवानी बँकेचं बी लोन आहे. त्या बँकेत मी गेल्यानंतर तर एवढं गोष्टी माझ्यासमोर आल्या की आपण त्या सांगू शकत बी नाही आणि काय सगळं म्हणजे अगदी सगळं काही आलबेल की ह्यांच्याबरोबर अजून दोनशे अडीचशे रिक्षावाले असेच आहेत की ज्यांनी कर्ज काढलेलं नाही त्यांच्या नावावरती कर्ज आहेत. ते तर म्हणे की आमच्यावरती प्रशासन नेमण्यात आलेलं आहे, आमचं सगळं इन्क्वायरी चालू आहे. म्हणजे काय चाललंय सगळ्या गोष्टीचं. आणि रामराज्य बँकेचं बी सगळं असं की बाबा त्यांचं कर्ज त्यांनी काढलेलंच नाही आणि कर्जाचे पैसे भरायचे. आज साडेचार लाख रुपये ह्यांनी कुठून आणायचे आणि कुठनं भरायचे यांनी?
तर मित्रांनो, आपण पाहिलं एक ज्येष्ठ रिक्षा चालकाचं बोलणं की यांच्यासोबत कोणत्या प्रकारे अन्याय झालेला आहे आणि याबाबत जेव्हा सलीमभाईंनी हे प्रकरण आझाद रिक्षा चालक संघटनेकडे आणले त्यावेळेला जेव्हा मी माझ्या पद्धतीने या विषयाबाबत सखोल माहिती घेतली तर त्या माहितीमध्ये असं कळालं की दोन हजार सतरामध्ये जय भवानी बँकेचं कर्ज काढून ती रिक्षा काढून घेण्यात आलेली होती.
हं.
तर जय भवानी बँकेमार्फत कर्ज काढून ते रिक्षा घेतलेली परवानाधारकाला माहितीच नाही.
हं.
त्यानंतर आठ महिन्यानंतर जेव्हा जे पेपर चाळले तर आठ महिन्यानंतरची अजून एक एंट्री दिसते की त्यावेळेला एकाच वाहनावर, एकाच रिक्षावर जय भवानी बँक त्यासोबत रामराज्य बँक या दोघांचे कर्ज दिसत आहेत.
दोन बरं.
यामध्ये कधी उतरवलं, कधी चढवलं, रामराज्य बँकेचं कधी चढवलं आणि कसं कोणत्या प्रकारे चढवलं याबाबत काहीच माहिती नाहीये.
चढवलं. चढवलं. काय यांना काहीच माहिती नाही.
अशा प्रकारे पुण्यामध्ये अंदाजे सातशे ते आठशे लोकांना रामराज्य बँक तसेच जय भवानी बँक यांच्यातर्फे या टी व्ही एस शोरूम फिरोज शाह व इतर सहकारी व एजंट अमिन शेख यांच्यामार्फत फसवण्यात आलेलं आहे.
लक्ष शेख.
चुकीच्या पद्धतीने बँकेतर्फे कर्ज दिले गेलेलं आहे. तर आपण हे सर्व आता वर पाहतच आहात. यामध्ये लवकरात लवकर या ज्येष्ठ रिक्षा चालकांना न्याय मिळावा. यासोबत अजून ज्या रिक्षा चालकांची फसवणूक झालेली आहे, रामराज्य बँक तसेच जय भवानी बँक यांच्यातर्फे ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे त्या सर्व रिक्षा चालकांना संघटनेतर्फे आवाहन आहे की त्यांनी संघटनेशी संपर्क साधावा आणि पुरावे देऊन मग तुमच्यासाठी पण आम्ही संघटना व आम्ही सर्व मिळून तुम्हाला न्याय मिळवून देऊ याची आपल्याला मी खात्री देतो.
त्यांनाही न्याय मिळावा. प्रयत्न प्रयत्न करू.
तर मित्रांनो, आपण पाहिलं की या ज्येष्ठ रिक्षा चालकाला कोणत्या प्रकारे फसवलं गेलेलं आहे आणि यासोबतच आमच्याकडे अजूनही भरपूर प्रकरणं आहेत. तर या प्रकरणासोबत आम्ही पार्ट टू व इतर प्रकरणं आपल्यासोबत लवकरच घेऊन येणार आहोत सविस्तर माहितीसोबत. तर बघत राहा ALFAAZ news channel. धन्यवाद.